नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपलं Mahiti Station या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना आता त्यांच्या खात्यात कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच लवकरच कर्जमाफी ही येत्या काळात होणार आहे. यासाठीचा निधी शासनाने वितरित करण्यासाठी एक GR सुद्धा निर्गमित केला आहे आणि त्या संदर्भातच आपण या सदरील व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की नेमके ते कोणते शेतकरी आहेत ज्यांना ह्या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि किती निधी हा सरकारने वितरित केला आहे. याविषयीची संपूर्ण माहिती बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत सहकार वस्त्रोद्योग विभागामार्फत दिनांक 28 फेब्रुवारी 2024चा हा GR आहे. यामध्ये प्रस्तावना अशी आहे की राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,00,562 लाख इतके रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये रुपये 379.99 लाख रुपये इतका निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर सदरील शासन निर्णय असा आहे की सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 265.99 लाख इतका निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी अर्थसहाय्य लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की आता निधी मंजूर झालेला आहे आणि येत्या काळात आपल्या खात्यावरती कर्जमाफीचा लाभ हा जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या माहिती स्टेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.